नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. माढा लोकसभेचे खासदार माननीय धैर्यशील मोहिते पाटील यांनी एका यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमधील महत्त्वाचे मुद्दे, अगदी अँकरनं विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाची सडेतोड उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. तर ते महत्त्वाचे मुद्दे कोणकोणते आहेत त्याची चर्चा आपण या the daily life या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत.
नमस्कार. आज आपण खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या एका ताज्या मुलाखतीचा सखोल आढावा घेणार आहोत.
हो, अगदी.
या मुलाखतीत त्यांनी खासदार म्हणून पहिल्या वर्षात काय काय केलं याचा एक लेखाजोखा मांडलाय. माळ्याच्या पाणी प्रश्नांपासून ते अगदी स्थानिक राजकारणापर्यंत अनेक मुद्दे आहेत.
बरोबर.
आणि आपण काय करणार आहोत की या मुलाखतीच्या आधारे त्यांचे प्रयत्न कसे आहेत, त्यांना आव्हान कोणती आहेत आणि मतदारसंघासाठी त्यांची नक्की भूमिका काय हे जरा समजून घेऊया.
हो. ठीक आहे.
पण हे सगळं विश्लेषण आपण हे स्पष्ट करूया की फक्त त्या एका मुलाखतीवर आधारित आहे.
अगदी फक्त त्या मुलाखतीतील माहितीनुसार.
चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या कामांच्या यादीपासून. खासदारकीचे पहिलं वर्ष काय सांगतात ते? त्यांनी सोलापूरच्या केळी उत्पादनाचा मुद्दा उचलला, म्हणजे निर्यातीच्या यादीत आणण्यासाठी प्रयत्न केले असं ते म्हणाले.
हो, आणि त्यासाठी पियुष गोयल यांना भेटल्याचा संदर्भही दिलाय त्यांनी.
हे स्थानिक अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाचं ठरू शकतं का? म्हणजे केळी निर्यात.
नक्कीच. म्हणजे शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर थेट परिणाम होऊ शकतो.
बरोबर.
पण कसं आहे ना, फक्त यादीत नाव येऊन भागत नाही. त्यासाठी मग पायाभूत सुविधा लागतात, क्वालिटी कंट्रोल लागतो, त्यावरही काम करावं लागेल.
हां हां, ते आहेच.
आणि त्यांनी नीरा देवधर पाणी योजनेचा पण उल्लेख केलाय, त्याचा पाठपुरावा करत असल्याचं.
अच्छा, नीरा देवधर ही तर खूप जुनी योजना आहे ना?
हो, खूप जुनी. म्हणजे वसंतदादा पाटील, मग निलंगेकर, अगदी विजयसिंग मोहिते पाटील, रामराजे निंबाळकर, अनेकांचा संबंध राहिला याच्याशी.
म्हणजे ते एक प्रकारे दाखवतायत की एका मोठ्या जुन्या योजनेला ते पुढे घेऊन जात आहेत.
बरोबर.
त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि अगदी CR Patil यांच्या भेटींचा पण उल्लेख केलाय.
हो, सध्याच्या पाठपुराव्यासाठी. पण मला सांगा, इतकी वर्ष झाली, अजूनही पाठपुरावा करावा लागतोय. यात काही प्रशासकीय किंवा राजकीय इच्छाशक्तीचा अभाव दिसतो का? हां, हे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर. मोठ्या सिंचन योजनांमध्ये कसं असतं, अनेकदा म्हणजे समन्वय साधावा लागतो, निधीचा प्रश्न असतो, राजकीय प्राधान्यक्रम बदलतात.
हो ना.
आणि त्यांनी हेही सांगितलंय की फडणवीसांच्या काळात कृष्णा भीमा स्थिरीकरणाला गती मिळाली होती. म्हणजे त्यांनी त्यांचं समर्थनच केलंय.
अच्छा, हे राजकीयदृष्ट्या महत्त्वाचं विधान म्हणायचं.
नक्कीच.
रेल्वेबद्दल पण बोललेत ते, फलटण पंढरपूर. आणि दुसरा कोणता मार्ग? जेऊर आष्टी, अहिल्यादेवींचं जन्मस्थळ ते कार्यस्थळ जोडणारा.
हो, अश्विनी वैष्णव यांच्याकडे पाठपुरावा केल्याचं त्यांनी सांगितलं. हा मार्ग भावनिक आणि सांस्कृतिकदृष्ट्याही महत्त्वाचा ठरू शकतो.
बरोबर. म्हणजे विकास कामांची यादी तर आहे, पण स्थानिक राजकारणाबद्दल काय? त्यावरही बोललेत ते?
हो, बोललेत की माढा आणि माळशिरसमधला जो संघर्ष आहे त्यावर त्यांचं भाष्य आहे.
कसं बघतात ते या स्पर्धेकडे?
त्यांनी थेट त्रिकूट असा शब्द वापरलाय, म्हणजे त्यांचे जे प्रमुख विरोधक आहेत त्यांच्यासाठी.
अच्छा.
आणि त्यांचं म्हणणं आहे की विरोधकांच्या टीकेकडे लक्ष द्यायचं नाही, आपलं लक्ष फक्त लोकांच्या कामांवर.
हां.
आणि कुटुंबावर जी टीका होते ना की 70 वर्षात काहीच केलं नाही, त्याला म्हणे मतदारांनीच निवडणुकीत उत्तर दिलंय.
म्हणजे विजयातून एक आत्मविश्वास दिसतोय त्यांच्या बोलण्यात.
अगदी.
उत्तमराव जानकरांसोबतच्या युतीबद्दल काय म्हणाले?
ती युती टिकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
हां.
त्यावर ते ठाम आहेत.
ओके. पण दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे काही सुरू आहे त्यावरही बोललेत ते?
हो, अजित पवारांबद्दल.
काय म्हणाले?
त्यांचं मत असं आहे की आमदार कामासाठी अजित पवारांना भेटतात, पण मनाने ते शरद पवारांसोबतच आहेत.
हे विधान कसं बघायचं आत्ताच्या परिस्थितीत? म्हणजे पक्षात जी फूट आहे.
बरोबर. हे विधान महत्वाचं आहे, म्हणजे अजूनही कोण नक्की कोणासोबत आहे याची एक प्रकारची अनिश्चितता हे दाखवतं. आणि पक्ष नेतृत्व किंवा विलिनीकरण वगैरे त्यावर त्यांनी सावध भूमिका घेतली आहे. म्हणाले की कार्यकर्ते आणि पक्षश्रेष्ठी मिळून निर्णय घेतील.
आणि तो सोलापूर विमानतळाचा मुद्दा, ते उद्घाटनाला लवकर निघून गेले होते.
हो, त्यावरही त्यांनी स्पष्टीकरण दिलंय की दुसरी अपॉइंटमेंट ठरलेली होती वेळेवर म्हणून गेलो, गैरसमज नको व्हायला.
आता थोडं मोहिते पाटील घराण्याच्या राजकीय प्रवासाबद्दल बोलूया. त्यावरही ते बोलले.
हो, म्हणाले की घराण्याने सुवर्णकाळ पण पाहिलाय आणि उतरती कळा पण.
आणि या अनुभवातून काय शिकायला मिळालं म्हणतात ते?
की जमिनीवर पाय ठेवून काम करायचं. हा अनुभव त्यांना राजकीय वास्तवाचं भान देतो असं वाटतं.
हो, यश आणि अपयश दोन्ही पचवून पुढे जाण्याची वृत्ती.
बरोबर. आणि पुढे जिल्हा परिषद निवडणुका आहेत, त्यासाठी महाविकास आघाडी म्हणूनच लढणार आणि पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार असं त्यांनी स्पष्ट केलंय.
म्हणजे भविष्याची दिशा पण स्पष्ट केली आहे त्यांनी. मुद्दा आहे नाही का?
कोणता?
की कुठल्याही लोकप्रतिनिधीसाठी, विशेषतः जिथे एवढी तीव्र राजकीय स्पर्धा आहे, तिथे विकासाची आश्वासनं पूर्ण करणं आणि त्याचवेळी आपलं राजकीय अस्तित्व टिकवून धरणं, या दोन्ही गोष्टींमध्ये बॅलन्स साधणं किती मोठं आव्हान असतं.
हां. हां. खरंय, यावर नक्कीच विचार करायला हवा.